नमस्कार मंडळी आणि नमस्कार मित्र हो आणि आपटी सोमवारपेठ ग्रामस्थ हो. आज आपल्या श्री भैरवनाथाची म्हणजेच आपल्या गावची जत्रा आहे आणि त्यानिमित्त मी आज सकाळीच भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. दर्शन घेऊन मी आता बाहेर पडलेलो आहे आणि भैरवाचा हा परिसर जो आहे किंवा मंदिर परिसर आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सकाळची आत्ता साडे अकरा वाजलेले आहेत आणि यावेळेस मी आत्ता येथे येऊन श्री भैरवनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. समोरचा जो भाग आहे, समोरचे जे दृश्य आहे तिथे मी उभा असून हा परिसर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दुपारी बाकी सासन काटे आल्यानंतर या ठिकाणी गर्दी होऊ शकते, ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. नमस्कार सर, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. मला आपल्याकडून आपल्या आपटी गावचे दैवत श्री भैरवनाथ मंदिर याच्याबद्दल तुमच्याकडून मला थोडीफार माहिती पाहिजे होती, ती तुम्ही द्यावीशी मी विनंती करतो.
हं. नमस्कार. तुमच्या यूट्यूब चॅनलवर माझ्याकडून जी काही माहिती तुम्ही मागवली आहे ती मी थोडीफार सांगतो. त्यामध्ये आपटी गावचं जी वसाहत निर्माण झाली ती भोजराजाच्या काळामध्ये झालेली आहे. आपटी गाव वसलेलं आहे, पण हे मूळ गाव आता जे आहे त्याच्यापासून एक किलोमीटर अंतरावर मूळ गाव होतं, जिथं आता ते म भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि त्या मंदिराच्या परिसरामध्ये पूर्वी त्या काळामध्ये म्हणजे भोजराजाच्या काळामध्ये ते गाव वसलेलं होतं. आणि तिथं दोन मंदिर आहेत, एक जुनं मंदिर आणि नवं मंदिर. भैरवनाथाचं जुनं मंदिर आहे ते नव्या मंदिरापासून एक अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. आणि ही जे व नवं मंदिर जे वसलेलं आहे ते त्या मंदिरावर अशी आख्यायिका आख्यायिका आहे की की साठेगाव साठे ग नावाच्या एका घराण्यामध्ये व्यक्तीच्या घरामध्ये या पाश स्वयंभू पाषाण निर्माण झालेल्या आपल्याला दिसून. आणि दुसरी आख्यायिका अशी आहे की चौगले घर चौगले घराणं जे होतं ते चौगल्या घराण्याच्या गोट्यामध्ये ह्या मूर्ती उदयास आल्या असं म्हटलं जातं. यात यापैकी साठेंचं घरामध्ये ह्या मूर्ती आल्या असाव्यात हे निश्चित झालेलं आहे. याचं कारण काय की आजही साठे घराण्यातील लोक दसऱ्याला तेलवातीसाठी देवाच्या दर्शनासाठी येतात, तेलवात घेऊन येत तेलवात घालण्यासाठी दर्शन दर्शनासाठी येतात. आणि त्याचबरोबर दुसरी चौगल्यांचं सुद्धा कसं होतं की जुन्या ज्यावेळेला मंदिर होतं, आता बांधलेलं मंदिर आहे, त्यावेळेला जुन्या मंदिरमध्ये मातीचं मातीची जमीन होती. त्यावेळेला प्रत्येक रविवारी ही चौगल्याच्या घराण्यातली स्त्रिया ते ग देऊळ सारवायच्या, जमीन सारवायची, अशी त्यांची ती परंपरा होती. पण आता खरं खरं पा खरे पाहता साठेच्याच घरामध्ये या मूर्ती स्वयंभू निर्माण झालेल्या आहेत असं दिसून येतं. दुसरी गोष्ट, हे गाव तिथून वरती कसं आलं, पन्हाळ्याच्या पायथ्याशी कसं आलं की पन्हाळा किल्ला हा भोजराजाने बांधलेला आहे. त्यानंतर या किल्ल्यामध्ये किल्ल्याजवळ हे गाव आलं याचं कारण की शत्रूचं सतत आक्रमण व्हायचं आणि त्यांचा वेढा पडायचा आणि ते वेढ्याच्या भीतीनं हे गाव आपटी आपटी गाव हे गडाच्या पायथ्याशी येऊन वसलं. आणि या ठिकाणी अनेक घराणी या गावामध्ये आलेले आहेत भोजराजांच्या काळापासून किंवा देवगिरीच्या यादवांच्या काळापासून. त्यामध्ये पाट मोरे पाटील, चौगले, त्यानंतर चव्हाण, गायकवाड अशी विविध घराणी ती बाहेरून इथं त्यांच्या वसाहती झालेल्या आहेत आणि <clears throat> त्यांचं मानपान देखील या गावामध्ये महत्त्वाचं मानलं जातं. आणि चौगले आणि चव्हाण यांच्या सासनकाठ्या या भैरवनाथाच्या देवासाठी उभ्या केल्या जातात यात्रेच्या निमित्तानं. आणि देवा या देवाचं पूजन जे केलं जातं ते दशनामपंथी गोस्वामी संप्रदायाच्या लोकांच्याकडे आहे. गिरी नावाचा जो त्यातला उपपंथ आहे ते गिरीपंथीय गोसावी जे आहेत त्यांच्याकडं याची पूजा अर्चा के दे पूजा अर्चेचं सर्व पूजा अर्चा त्यांच्याकडे असते आणि ते नेहमीच <clears throat> त्यांची भैरवनाथाची पूजा पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर <clears throat> भैरवनाथाचं आणि जे दशनामपंथी गोस्वामी संप्रदायाचं हे नातं असं आहे की अनेक सत्पुरुष या दशनामपंथी गोस्वामी संप्रदायामध्ये होऊन गेले. त्यामध्ये एक एक नाव विशेष महत्त्वाचं आहे म्हणजे भवानगिरी बाबा. भवानगिरी बाबा हे महत्त्वाचं सत्पुरुष होऊन गेला. त्यांच्याबद्दल मोठी ख्याती आहे की त्यांच्याबरोबर त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की खुद्द भैरवनाथ त्यांच्याशी बोलत होते असं जे हे अशी आख्यायिका आहे. आणि हे जागृत देवस्थान आहे आणि निव्वळ गाव गावातलेच लोक तिथं त्या देवाला येतात असं नाही, तर बाहेरचे आसपासच्या पंचकृषीतले किंवा इतरही लांबून लांबून लोक या देवाला येतात आणि प्रत्येक रविवारी मोठ्या प्रमाणात इथं लोकांची गर्दी जमते. यात्रेच्या निमित्ताने मोठी गर्दी जमते आणि यात्रेच्या निमित्ताने मोठं जागरण होतं आणि मोठमोठे कार्यक्रम घेतले जातात. अशा तऱ्हेनं या गावची ही परंपरा आहे. हे जागृत देवस्थान म्हणून याची पंचक्रोशीत आणि संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये याची ख्याती आहे. इतकंच मला याविषयी सांगावं वाटतं.
सर, तुम्ही मला या भैरवनाथ देवनस्था देवस्थानाबद्दल आणि एकूणच बरीच माहिती मला दिल्याबद्दल मी आमचा आपला खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
ठीक आहे.
खंडोबा देवाचं दर्शन घेतलं खरं, पण इथली शांतता व गारवा मनाला खूपच भावून गेला. शिवारातील देवांचं दर्शन झाल्यानंतर मी आमच्या सोमवारपेठेतील श्री हनुमंताचे दर्शन घेतले. इथली हनुमंताची मूर्ती खूपच सुंदर, आकर्षक व मोठी आहे. इथल्या हनुमान मंदिराच्या समोरच सकाळी बारा वाजता सासनकाठी सजवण्याचं काम चालू झालं होतं. देवासाठी लागणारी सासनकाठी गावातल्या पोरांनी पंधरा वीस दिवस अगोदरच काढून ठेवली होती. सासनकाठीचं राहिलेलं बारीक सारीक काम पूर्ण करण्यासाठी चंद्रनाना, भैरूदादा, रंगूतात्या, रामतात्या तसेच किसनूदादा झटत होते. सासनकाठीला खाली असणारं बसणं काही केल्या बसत नव्हतं. शेवटी मिस्त्रीला आणून हे काम किसनूदादांनी ते पूर्ण केलं. सासनकाठी तयार करायची म्हटल्यावर तिला अगोदर अशी स्वच्छ पाण्यानं चकचकीत धुवून काढायला लागते या. आता मात्र इथं सासनकाठीला नटवायचं सजवायचं काम चालू झालं होतं. पहिल्यांदा त्यांनी शेंड्याला छानसा गोंडा असं बांधायचं काम चालू केलं. गोंडा बांधून झाल्यावर सासनकाठी सजवायचं म्हटल्यानंतर त्याला कापड गुंडाळणं किंवा वस्त्र गुंडाळणं काम अतिशय महत्त्वाचं असतंय. ते काम आता चालू झालं होतं. आणि हे काम आमची जुनी जाणती माणसं म्हणजे शिवातात्या, सुभाषदादा तसेच भैरवदादा काम करत होते. काठी उभारायचं म्हटल्यावर एकट्या दुकट्याचं काम नव्हतं हो, त्यामुळं पन्नास साठ माणसं जमली होती राव. यावर्षी काठीला नवीन वस्त्र आणली होती. आता सासन काठी सजवायची म्हटल्यावर आम्ही जुन्या जाणकार माणसांनीच पुढं केलं होतं. इथं कसं फेर चुकला की सगळं चुकतं या, त्यामुळं असल्या माणसांनीच पुढं करायला लागतं या. हे काय एकट्या दुकट्याचं काम नव्हतं हो, त्यासाठी बरीच जण काम करत होते. कोण काठीला आधार देत होतो, कोण वस्त्र आणून देत होते, कोण वस्त्र धुत होते, कोण वस्त्राचा फेर धरत होते. असं सगळं काम चाललेलं होतं बघा. काठीचं जवळपास निम्मं अर्धं काम पूर्ण होईपर्यंत या अशोकरावांनी या काठीला आधार दिला होता बघा. काठी जरा नवी असल्यामुळं लय जाड लागायची, त्यामुळं ह्या खांद्यावरनं त्या खांद्यावर अशी सारखी बदलत होता बघा. इकडं मात्र सुभाषदादा आणि भैरवदादा वस्त्राची पानं वडून वडून ताण काढत होते. सासनकाठी सजवायचं काम अगदी शेवटास आलं होतं आणि या कामात उदय खांबे, बंटी पाटील तसेच संग्राम केसरकर व आणि बरीच मंडळी या कामासाठी राबत होते. काठी जसजशी सजायला लागली आणि ह्या वाजवणाऱ्या मंडळींनाही ताव चढत गेला होता.
एवढी लांबडी तसंच जाडजूड काठी पेलायचं काम या मंडळींनी केलंय बरं का. आता काठीला दोऱ्या तसेच ध्वज बांधायचं काम चालू झालं होतं. उंच आणि जाड काठ्या पेलायचं काम या दोऱ्या करत्यात. त्यासाठी एक नाही दोन नाही, चांगल्या पाच सात दोऱ्या बांधायला लागत्यात. देवाची काठी म्हणल्यावर हार पण आला ना, मग तिला हार घालायसाठी ह्या मंडळींनी प्रयत्न केला. आता शेवटचं काम राहिलं होतं ते म्हणजे बसण्यावर देवाचा घोडा बांधण्याचं. मग ते काय झालं की राव लगेच. आता आमच्या इथली देवाची काठी पूर्णपणे तयार झाली होती आणि तिला उभा करायचं काम चालू झालं होतं. मग काय त्यासाठी सगळी माणसं जमिली होती. लांबडी काठी उभी करायची म्हटल्यावर तिला जागा पण पगड लागते हो. मग काय सगळ्यांनी अशी मागं घेऊन तिला उभं करायसाठी तयार झालीत. ज्या बाजूला काठी झुकली होती त्या विरुद्धच्या माणसांनी काठीला जोर धरून असे वडायला सुरुवात केली. काठी जरा पुढं जरा वर करत करत ही काठी उभा करण्याचा सर्वांनी प्रयत्न केला. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, भैरोबाच्या नावानं चांग भलं म्हणत सर्वांनी एकामेकांना बळ देत ही काठी उभारण्याचा प्रयत्न केला. अखेरला कशीबशी काठी उभारली आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. आपण सगळ्यांनी मिळून बांधलेली ही काठी उभारल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्याचे पारणे फिटले होते. गावची जत्रा म्हणल्यावर शेतकरी माणूस काय गप बसते वय, तिने पण आपल्या बैलासनी सजवाय चालू केलं की. बैलाला सजवायची हौस या बारक्या शेतकऱ्याला पण होती हो. मग काढला की त्यानं पण बैलाला रस्त्यावर. आता मात्र दुपारचे सव्वा चार साडेचार झाले होते आणि गावातल्या मंडळींनी काठी घेऊन देवाकडे जायला निघाले होते. सर्वांच्या अंगात उत्साह ठासून भरला होता. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, भैरोबाच्या नावानं चांग भलं अशा घोषणा देत मार्गक्रमण पुढे पुढे करत निघाले होते. आज बाकी सगळे गडी खुश होते आणि त्यांचा उत्साहही तसा जाणून येत होता. आता समोर दिसत्या त्या दोन काट्या म्हणजे आमच्या मुख्य गावातील म्हणजे आपटी गावातील या दोन काट्या आहेत आणि या दोन्ही काठी आमच्या अगोदरच तयार होत्या. भैरोबाच्या मंदिराकडे जात असताना हे दोन बैलगाडे आम्हाला सजतानाचे दिसले. भैरोबाला जायचं म्हटल्यावर गडी काय ग बसत्यात वी, घसारटीला पण अशी सासनकाठी पळवत होती. अखेरला आम्ही भैरोबाच्या प्रांगणात आलो. तिथं पाहिलं तर नवीन असलेली आपली देवाची पालखी सजवायचं काम जोरात चालू झालं होतं. आता आमची सोमवारपेठेतील देवाची काठी भैरोबा मंदिराच्या परिसरात आली होती. तिथं पण आम्ही सर्वांनी ही काठी दरवर्षीप्रमाणे उभारण्याचा प्रयत्न केला. आता मात्र मंदिर परिसर गर्दीने फुलून जायला लागला होता.
गावातलं बैलगाडं जसं मंदिराजवळ येऊ लागलं तस तसं अनेकांना बैलगाड्याबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरत नव्हता. मंदिर परिसर गर्दीने फुलू लागला होता तसा इकडे हलगीनेही जोराचा ताल धरला होता. हलगी लेझमीचा हा डाव चांगलाच येथे रंगला होता. पुरुषांच्या हलगीचा डाव झाल्यानंतर आणखीन काय कमी पडतोय काय म्हणून महिलांनीही हातात लेझीम हातात धरली आणि काय मजा आली सांगतो तुम्हाला, एकदम जबरदस्त.
ते खंडोबाच्या देवाचं दर्शन घेतलं खरं, पण इथली भैरव शांतता व गारवा मनाला खूपच भावून गेला.
इकडं खेळ चालू असताना मागच्या बाजूला गावातील तिन्ही काठ्या एका जाग्याला आल्या होत्या. मंदिराच्या पटांगणात देवाच्या घोड्याबरोबर बैलगाडाही जमा झाला होता. आज गावची जत्रा आहे म्हटल्यावर सगळी मंडळी खुश होती. देवाची आरती झाल्यानंतर पालखी तसेच देव लवाजम्यासह बाहेर पडू लागले होते. जसं देव देवळाच्या बाहेर पडलं तसं भक्तांनी देवाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करायला सुरुवात केली. गावातल्या देवाचे मानकरी असणाऱ्या मंडळींनी देव बाहेर घेऊन येऊन लोकांना दर्शन देण्यास सुरुवात केली. भैरोबाची पालखी जुन्या भैरोबाकडून जाऊन येऊन आता खंडोबाच्या मंदिराकडे चालली होती. तुम्ही आता इथं पालखीत देवाचं सजलेलं रूप पाहू शकताय. गावातील देवाच्या तिन्ही काठ्या आता गावातील तलावाजवळच्या रस्त्यावर आल्या होत्या, त्यामुळे येथे गर्दी मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली होती. गावात यावर्षी इलेक्शन असल्यामुळं बेंजो ठरवण्यात आला होता आणि त्याच्या ठेक्यावर सगळी मंडळी थिरकायला सुरुवात झाली होती. इनके नाचने का अंदाज तो देखो जरा, बहुत ही अलग था. ही आमच्या वाडीतील मंडळी बघा, एकदा नाचायला लागली की बेधुंद होऊन नाचायला लागतात. इकडं आता देवाची पालखी गावात आली होती, त्यामुळं गावातील महिला मंडळी देवाला पाणी घालून देवाच्या पाया पडून देवाचे आशीर्वाद घेण्यात मग्न झाली होती. मी पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी श्री भैरवनाथ, ज्योतिबा, महादेव तसेच जोगेश्वरी या देवांचं दर्शन घडवित आहे. आता बाकी सारं गाव गगनचुंबी असणाऱ्या सासनकाठ्या नाचवत असलेल्या बघण्यासाठी जमा झालं होतं. आता संध्याकाळ पण झाली होती आणि देव पण गावात आलं होतं, त्यामुळं आता फटाक्यांची आतषबाजी जोरात चालू झाली होती. गावात पालखी जसजशी येऊ लागली तसतशी हलगीवाल्यांनी, ढोलकवाल्यांनी, या टाळवाल्यांनी जोर धरायला चालूच केला. गावात देव आल्यात म्हटल्यानंतर घरातील महिला मंडळींनीही देवाचं दर्शन घेण्यास सुरुवात केली होती. आता बाकी पालखी आपटी गाव संपूर्ण फिरून झाल्यानंतर आमच्या सोमवार पेठेत आली होती. आता मात्र पालखी आमच्या वाडीत आल्या म्हटल्यानंतर सगळ्यांच्या उत्साहाला पारावार उरला नव्हता, त्यामुळे सगळेच एकदम मस्त मजेत होते. आणि पोरं काय नाचत होती म्हणून सांगतो, आरा रा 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 नाद खुळा. आता तर ताशा, हलगी आणि बेंजोचा धुरळा उडाला होता राव.
आता देवाची पालखी मार्गक्रमण करीत अंतिम टप्प्यात आली होती, त्यामुळे आमच्या मंडळातर्फे महाप्रसाद वाटप करण्यात आले. तर मित्रांनो, भैरवनाथ यात्रेसंबंधीचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. भैरोबाच्या नावानं चांग भलं.